आज आपण राजमाची भाजी करणार आहोत. राजमा छान सोलून घ्यायचा आहे. राजमा आपला पूर्ण सोलून झालेला आहे. आता तो मी कुकरला शिजायला टाकणार आहे. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये छान शिजला जातो. चांगला धुवून घ्यायचा. शिजायला टाकताना मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे त्यात. आपला कुकर होत आहे तोपर्यंत मी राजमासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. चवीनुसार मीठ घ्यायचे, कारण आपण पहिल्यांदा टाकलेलं आहे मीठ, त्यामुळे आता लागेल तर तसंच टाकायचं. कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण कुटून घेतलेलं आहे मी खलबत्त्यात. आता मसाले सांगते. गोडा मसाला, कांदा मसाला, हळद, मोहरी, जिरे आणि हिंग. आता आपण भाजी करायला घेऊया. कमी साहित्यात आणि अप्रतिम होणारी भाजी ही. आपापल्या आवडीनुसार आपण शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकतो, तो ऑप्शनल आहे, टाका किंवा नाही टाकला तरी पण चालतो. राजमा छानपैकी शिजलेला आहे, हा पहा. चला आता आपण भाजी करायला घेऊ. आता आपण तेल टाकूया कढईत. तेल आता गरम झालेलं आहे, आपण कढीपत्ता टाकूया, जिरं मोहरी घेऊया टाकून. आलं आणि लसूण टाकू. छान मिक्स करून घ्यायचं ते तेलामध्ये आलं लसूण. हे छान परतलं गेल्यावर आपण हे काढलेले मसाले ते टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकू परतायला. हे पहा, छान मसाला परतला गेलेला आहे. मसाला परतल्यावर आपण हा शिजवलेला राजमा आहे तो टाकून घेऊया.
छान मिक्स करून घ्यायचं. छान छान मिक्स झाल्यावर चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकूया. थोडंसं पाणी टाकते मी यात. आता चांगली एक उकळी घ्यायची आणि थोडासा आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया. कमी साहित्यात आणि अप्रतिम होणारी भाजी आहे. एकदा तुम्ही नक्की करून पहा. एकदम छान साहित्यात, कमी साहित्यात भाजी होते. उकळी यायला लागलेली आहे भाजीला. आपली भाजी आता रेडी झालेली आहे. आपण कोथिंबीर टाकूया. चला या जेवायला. आपली भाजी झालेली आहे राजमाची. चपाती, केळी आणि हा गूळ आहे छोटासा. या जेवायला.